नमस्कार, परमात्मा एक मानवधर्म परिवारमध्ये सर्व सेवकांच्या आणि सेवकिनीताईंच्या सर्वांच्या स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया परमेश्वरा परमेश्वरी कृपा प्राप्ती चा आपल्याला जो पहिल्या पा पार्टमध्ये बघितलं, आता आपण दुसरा पार्ट बघूया. बघा सेवकांना, बाबांनी विधी समाप्त केल्यानंतर त्यांच्या दिवशी ते मौदा येथे ज्या व्यक्तींनी त्यांच्या मन त्यांना मंत्र दिला होता त्या व्यक्तीकडे गेले. त्यांनी बाबांचे पाहुणे या नात्याने आदरातिथ्य केले. थोडा वेळ बसल्यानंतर त्यांना बाबांना म्हणाले की एकचाळीस दिवसाची विधी काल पूर्ण झाला आणि आज बेचाळीसव्या दिवशी त्या विधीला समाप्ती केली. विधी सुरळीत पार पडली असे सांगून बाबांनी पुढील कार्य सांगण्याची विनंती त्यांना केली. पुढील कार्याबद्दल सांगताना ती व्यक्ती बाबांना म्हणाली की रोज एक वेळा याप्रमाणे सात, अकरा, एकवीस, एकतीस, एकचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि एकशे एक दिवसांचे त्याच मंत्राने एकशे आठ वेळा मंत्र म्हणून तितक्याच वेळा हवन हवनात तूप आणि हवनपुडात त्याची आहुती टाकावी लागेल. परंतु तो संन्यासी त्रिताल एका रात्रीतून तीन वेळा हवन करीत होता. त्याचा विधी असा की हवन संध्याकाळी सूर्या सूर्या सूर्यास्तानंतर सुरू करून रात्रभर तिन्ही हवन सूर्योदय सूर्योदयापूर्वी संपले पाहिजे. जागा साफ करणे, आंघोळ करणे, हवनाची रचना करून एकशे आठ वेळा मंत्रोच्चाराने आहुती सोडून पहिले हवन संपले की दुसरे सुरू करण्यापूर्वी तीच जागा स्वच्छ करून व आंघोळ करून त्याच जागेवर परत हवनाची रचना करावी. पुन्हा प्रसाद करावा व हवन पूर्ण करावे. तो संपला की तिसरे हवन त्याच जागेवर त्याच जागेवर ती जागा स्वच्छ क स्वच्छ करून व आंघोळ करून पुन्हा प्रसाद करावा व हवन पूर्ण करावे. अशा प्रकारे तीन हवन एकाच रात्री पूर्ण करावे. हे त्रिताल हवन सात, अकरा, एकवीस ते एकशे एक दिवस करावे लागते. हवनाकरिता लागणारे साहित्य म्हणजेच रानगोवर, पिंपळ, वड, संत्रा, मोसंबी, आंबा, उंबर इत्यादी झा झाडांपैकी पाच झाडांच्या काड्या, नारळ, फळे, पान, सुपारी, हार, बेलफूल, आहुती सोडल्या, तूप.
सोडायला तूप याप्रमाणे साजूक किंवा वनस्पती, दही, दूध, फक्त बाबा हनुमानजीची प्रतिमा असलेले फोटो, गोमूत्र, चंदन, चुरा, हवनपुडा, अंबीर, सेंदूर, गुलाल इत्यादी सामान लागते आणि प्रसाद म्हणून कढई हलवा करावी लागते. हे सर्व लिहून बाबा बाबा सायंकाळी नागपूरला परत निघाले. तेव्हा घरातील सर्वजण वाट पाहतच होती. तेव्हा घरी आल्यावर त्यांनी वडील वरील सर्व माहिती सर्वांना सांगितली आणि म्हणाले, ही खर्चाची बाब आहे. अगोदरच आपली आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे, म्हणून आपण दिवसभर विणकरी करून सायंकाळी मजुरी मिळाल्यावर सामानाची खरेदी करून रात्री त्रिताल हवन करू. याशिवाय त्रिताल हवन असल्यामुळे रात्रभर जागरण होईल, म्हणून सर्वांनी जागण्याची आवश्यकता नाही, कारण सर्वांचे जागरण झाल्यावर दुसऱ्या दिवशी विना विनाकाम होणार नाही, त्यामुळे मजुरी मिळणार नाही आणि सामान न असल्यामुळे हवनकार्य येणार होणार नाही आणि हवन हवनात खंड हवन खंड पडेल. यावर सर्वांनी गंभीरतापूर्वक विचार केला आणि दुसऱ्या दिवसापासून सात दिवस त्रिताल हवन करण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणेच दुसऱ्या दिवशी सर्वांना विनाकरी करून संध्याकाळी मजुरी मिळाल्यावर सामानाची जुळवाजुळव मोठ्या मुश्किलीने केली आणि संध्याकाळी सात वाजता पहिला हवनाला सुरुवात केली. या मार्गातील सेवक ज्या ज्याप्रमाणे हवन हवनाची मांडणी करतात त्याचप्रमाणे त्यांची मांडणी केली आणि सांगितल्याप्रमाणे हवन व हवन करीत पूर्ण सात दिवस त्रिताल हवन केले. पहिले हवन संपल्यानंतर जेवण करीत. नंतर दुसरे हवन रात्री अकरा वाजता सुरू करीत. तिसरे हवन रात्री तीन वाजता सुरू करून पहाटे पाच वाजता संपत असे. परत दुसऱ्या दिवशी दिवसभर विना विनाकाम करून संध्याकाळी सामानाची जुळवाजुळव करीत. यावेळेस खूप त्रास होत होता. बाबा स्वतः हवन करीत होते. त्याविषयी स्वतःच हवनात आहुती सोडण्याचे सोडायचे. दुसऱ्या कोणालाही हवनात आहुती टाकायची परवानगी नव्हती. हवन करताना बाबा कोणताही कोणाशीही बोलत नसत. एखादी वस्तू लागली तर इशाऱ्याने सांगायचे. जर काही विचारायचे असले तर पाटीवर पेन्सिलने लिहून किंवा कागदावर पेनने लिहून विचारित असत. याप्रमाणे बाबांनी सातत्याने सात दिवस त्रिताल हवन केले. साक्षरता आणि परिचित. त्रिताल हवनाच्या पहिल्याच दिवशी दुसरे हवन चालू असताना ठरल्याप्रमाणे बाबांचे कनिष्ठ बंधू मारुतरावजी झोपले होते. ते गाढ झोपेत असताना जोरजोरात ओरडत होते की लंगोटीवाले बाबा की जय. हे शब्द जेव्हा बाबांच्या कानावर पडले, बाबांनी ते एका कागदावर लिहून घरच्या लोकांना त्यांना विचारण्यास सांगितले की तू असा का ओरडलास? तेव्हा बाबांनी बाबांचे वडील श्री बंधू बंधू श्री जागोबाजी यांनी त्यांना झोपेतून जागे केले आणि ते उठून बसल्यावर त्यांना विचारले की तू लंगोटीवाले बाबा की जय असे का म्हणालास? तेव्हा त्यांनी सर्वांना सांगितले की बाबा हनुमानजी डोक्यावर चांदीचा मुकुट घालून उजव्या हातात चांदीचा गदा घेऊन घराभोवती फिरत आहेत असे दृश्य स्वप्नात दिसले. त्यानंतर त्यांनी बाबांना ही हकीकत सांगितली. दुसरे हवन संपल्यावर बाबांनी विचार केला की परमेश्वर आता आपल्या आप आमचे संरक्षण करण्याकरता उभे आहे. या त्रिताल हवनात श्री जागोबाजी हे जागेची साफसफाई करणे, रांगोळी घालणे इत्यादी कामे करत होते. तर आपल्या सर्वांच्या आई सौ वाराणसी आई या या रांग वाराणसी आई ह्या प्रसाद करून तयार करायच्या. या प्रकारे सात दिवस त्रिताल हवन करून सात सातव्या दिवशी सर्वांनी भोजन करून सोहळा पार पडला आणि बाबांनी परमेश्वरी कृपा प्राप्त केली. या परमेश्वरी कृपेचा फायदा ते इतरांना करून देत होते. त्यांच्याकडे जे कोणी दुःखी कष्टी लोक येत होते त्यांचे दुःख मंत्रोच्चाराने तीर्थ करून व मंत्रोच्चाराने फूंक मारून दूर करू लागले. अशा प्रकारे सर्व व्हिडिओ आपले सांगितलं. बघा सेवकांनो, मानव धर्म परिचय या पुस्तकातून मी तुम्हाला आपल्या अल्प शब्दाद्वारे वाचून सन्या सांगितलं. तर सेवक अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी सर्व सेवकांना विनंती आहे की जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व सेवकांना माझा नमस्कार.